शेवाळेवाडी गावामध्ये शापूरजी पालमजी हाऊसिंग प्रायव्हेट लिमिटेड यांचे शेकडो एकर जमिनीवर जॉयविले या नावाने गेली 2 वर्षांपासून बांधकाम सुरू आहे. या जॉयविले या साईटचे रात्रंदिवस बांधकाम सुरू असतं, त्यामुळे खूप मोठा आवाज होतोय. सध्या परीक्षांचा काळ असल्यानं या आवाजाने गावातील विद्यार्थ्यांना अभ्यास करणं त्रासदायक ठरतंय. त्यामुळे रात्रंदिवस सुरू असणाऱ्या या साईटवर पोलिसांनी त्वरित कारवाई करावी अशी मागणी विद्यार्थी, ग्रामस्थ आणि भारतीय जनता पार्टी पक्षाने केली आहे. पोलीस आयुक्तांनी त्याला सकारात्मक प्रतिसाद देत संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना तशा सूचना दिल्यात. याबाबत आज भारतीय जनता पार्टी पक्षाचे सरचिटणीस राहुल शेवाळे यांच्यासह शेवाळेवाडी गावच्या माजी सरपंच मंगल कोंद्रे, पोलीस पाटील अमृता खेडेकर, राजेंद्र भिंताडे, बाळकृष्ण शेवाळे, अजित शेवाळे, अलंकार खेडेकर व विद्यार्थी यांच्या शिष्टमंडळाने पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांची भेट घेतली. यावेळी त्यांनी ताबडतोब कारवाईचे आदेश दिलेत. या साईटवर काम करणारे कामगार रात्रभर दारू पिऊन मोठमोठ्याने बोलून धिंगाणा घालत असतात. रात्रीच्या वेळी मालवाहतूक करणाऱ्या गाड्या कर्कश हॉर्न वाजवत फिरत असतात. परिसरात मोठ्या प्रमाणात वायू तसेच ध्वनी प्रदूषण होत आहे. त्यामुळे नागरिकांनी मोठा त्रास सहन करावा लागतोय. शेजारी व गावात राहणाऱ्या लहान मुलांना, विद्यार्थी, वयोवृद्ध नागरिकांना याचा खूपच त्रास होत असून याचा मुलांच्या शिक्षणावर परिणाम होतोय. तसेच वायू व ध्वनी प्रदूषणामुळे नागरिकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतोय. ही बाब अतिशय गंभीर आहे. कंपनी व्यवस्थापनास सांगूनही त्रास बंद झाला नाही. उलट कंपनीकडून स्थानिक नागरिकांना त्रास देण्याचं काम सुरू झालंय. तसेच येथे वारंवार भांडणं होत असून हे मजूर परिसरात उघड्यावर मद्यपान व अंमली पदार्थांचं सेवन करून गावकऱ्यांना त्रास देत आहेत. याच भांडणातून गेल्या महिन्यात गावातील एका तरुणाचा खून झाला होता. आपण याकडे गांभीर्याने लक्ष देऊन या जॉयविले बांधकामांवर त्वरित गुन्हा दाखल करून कारवाई करावी अशी मागणी करणारे निवेदन यावेळी पोलीस आयुक्तांना देण्यात आले, अशी माहिती राहुल शेवाळे यांनी दिली आहे.
ओ भैया रुक, किधर जा रहे हैं?
गांव जा रहा हूँ।
क्यों, कहाँ काम करते हो?
ये शाहपुर जी पालम में काम कर।
क्या काम करते हो?
ये लाडी हूँ सर।
एलआरडी।
हाँ,
क्यों जा रहे हो फिर?
नहीं थोड़ा ऐसा ही बस।
ऐसे ही? और झूम क्यों रहे हो? क्या हो गया, तकलीफ है?
छुट्टी लेके जा रहा हूँ सर। नहीं ऐसा कोई तकलीफ नहीं है।
नहीं है?
नहीं।
दारू पियो? कहाँ मिल
हाँ, दारू पिया था सुबह।
पिया ना, कहाँ मिलती है दारू इधर?
तो आगे मिलती है।
मिलती है ना? ओके ओके, अभी गाँव जा रहे हो?
हाँ सर, छुट्टी लेके जा रहा हूँ।
छुट्टी लेके जा रहे हैं?
हाँ
चलो फिर, हाँ ठीक है।
ठीक है।
हाँ बाबू,
काय नाम है तुमचा?
भोला नाम है,
भोला.
हाँ हाँ,
भोला, कहाँ के रहने वाले?
प्रयागराज।
प्रयागराज.
हाँ,
और कहाँ कोई तकलीफ है?
कहाँ पे जा रहे हो?
कहाँ जा रहे हो?
औसत तक तो कुछ नहीं बाबू सुना।
कोई तकलीफ नहीं ना? कहाँ काम करते हो?
ये जो सब जो वो हाँ
आलम जी. अच्छा,
क्या नाम, क्या नाम?
हाँ भोला
क्या नाम? भोला. बोलो तो.
बिल्डर का नाम क्या है?
बिल्डर
हाँ,
हाँ, कौन सा कंपनी, कौन सा है?
साबू जी।
सब
शाहपुर जी, शाहपुर जी पालम जी।
हाँ
क्या काम करते हो उधर?
ऐसा है, ये फोटो खींच के फंसा हुआ था ना,
हाँ,
नहीं नहीं, क्या की पता.
नहीं, कुछ नहीं करने वाले, कुछ नहीं करने वाले।
देखे हाँ भी दिक्कत है। हम
ठीक चल रहा है ना तुम्हारा?
सुन सुन इधर.
हम्म।
लय लोक आले, काय वानगड?